The art studio आणि श्री आर्ट कला वर्ग अमरावतीच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 5, 6 व 7 नोव्हेंबरपर्यंत चित्रकला प्रदर्शनीचे आयोजन Amravati येथील the art studio Sainagar येथे करण्यात आले होते. या चित्रकला प्रदर्शनीचे उद्घाटन रामनारायणजी मंत्री, सौ लीलाबाई मंत्री आणि शरदचंद्र नागठाणे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनीत एकूण 140 चित्र लावण्यात आली होती. इयत्ता 7व्या वर्गातील विद्यार्थ्यांपासून पुढे वयाची मर्यादा न ठेवता कलाकारांना एक उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात आले आहे. येथे पेंटिंग, ग्राफिक्स, म्युरल असे विविध प्रकारचे चित्रकला लावण्यात आले आहेत. या प्रदर्शनीला अनेक लोकांनी भेटी दिल्या आहेत. माजी महापौर चेतन गावंडे, माजी स्थायी समिती सभापती तुषार भारतीय, माजी खासदार अनंत गुडे, भाजपा सांस्कृतिक सेल अध्यक्ष सुषमा कोठीकर, भाजपा माजी नगरसेविका सुरेखाताई लुंगारे, सकाळ वृत्तपत्राचे जाहिरात विभाग प्रमुख धनंजय कानबाले, समाजसेविका संजीवनी भुगावकर आदी मान्यवरांनी भेटी दिल्या. तसेच Amravati शहरातील कलाप्रेमी लोक भेटी देऊन भरभरून प्रतिसाद दिला होता. Vidarbha news bureau, Amravati.
गॅलरीमध्ये एक उत्कृष्ट असं चित्र प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता की माझी स्वतःची सुद्धा पेंटिंग इथे लागलेली आहे आणि इयत्ता 7व्या वर्गापासून पुढे असलेल्या विद्यार्थी, त्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या पेंटिंग्स आज इथे लागलेल्या आहेत आणि अतिशय उत्कृष्ट दर्जेदार असे चित्र, म्हणजे मोठ्या मोठ्या कलावंतांनाही लाजवणारे चित्र असे या छोट्या छोट्या मुलांनी काढलेले आहे. ते बघून खरंच खूप कौतुक वाटतं. तर अमरावतीकरांसाठी ही कलेची एक मेजवानी आहे. कलाकारांना एक जागा, एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी हा एक छोटासा स्टुडिओ तयार करण्यात आलेला आहे. आपण आता शासनाकडे एका सुसज्ज अशा आर्ट गॅलरीची मागणी करतोच आहे. बघूया सरकार त्या संदर्भात काय निर्णय घेतील ते. पण अमरावतीच्या कलाकारांना कुठेतरी व्यासपीठ मिळालं पाहिजे, यासाठी आम्ही कलाकार म्हणून नक्कीच प्रयत्नशील राहणार.
यहाँ हमने 3 सब्जेक्ट्स दिए थे, ड्राइंग, पेंटिंग और ग्राफिक्स। यहाँ पे ना कि सिर्फ Amravati के बल्कि Amravati के बाहर के भी बहुत सारे पेंटिंग्स हम लोगों को मिले हैं। टोटल यहाँ हम लोगों को 140 पेंटिंग्स मिले हैं। हर पेंटिंग अलग-अलग टाइप का आया हुआ है। कैनवास पेंटिंग्स भी बहुत कुछ अलग-अलग छोटे बच्चों से लेके बड़े बच्चों तक हम लोगों को दिए हैं उन बच्चों ने। और तो मोटो ये है हमारे एग्जीबिशन का कि बहुत लोगों तक उनका आर्टवर्क अपने तक ही सीमित न रहते, बहुत लोगों तक उनका आर्टवर्क पहुँचे। और ये गैलरी हम लोगों ने इसलिए बनाई है ताकि लोग उनका आर्टवर्क अदर लोगों तक पहुंचा सके और यहाँ पे वो लोग वर्कशॉप भी ले सकते हैं और जो भी आर्ट वो लोग डिस्प्ले करना चाहते हैं वो भी ये लोग यहाँ पे आकर ले सकते हैं मिनिमम प्राइसेस में।